नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. <clears throat> मित्रांनो, आपला चॅनल हा नवीन जर प्रथम पाहत असाल तर चॅनल हा सबस्क्राईब करा, लागलीच बेल आयकॉन बटनसुद्धा दाबा, जेणेकरून त्यांना ऑल केलं तर आपले पुढील जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये येतील आणि आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशन आल्यानंतर आपले नवीन व्हिडिओ आपल्याला पटकन पाहता येतील. आपण इतरांचं वाट पाहतो की आपला व्हिडिओ कधी येतो आहे, व्हॉट्सअप आणि इतर माध्यमातून आपण शोधत असतो, परंतु यूट्यूबमध्येच आपल्याला पाहायला मिळेल आणि तत्काळ पाहायला मिळेल आणि लवकर आपल्याला माहितीसुद्धा मिळेल. मित्रांनो, आपल्याला माहिती द्यायची आहे की किट संदर्भामध्ये आणि खाकी गणवेशाचं काय बाबा कधीपासून काय होणार आहे या संदर्भामध्ये माहिती आपल्याला देऊच मित्रांनो. तत्पूर्वी एक छोटीशी गोष्ट आहे, ती गोष्ट मला सांगावीशी वाटते तुम्हाला. आणि ती गोष्ट अशी आहे मित्रांनो, एक वेळ भगवान विष्णू यांना हनुमानांना भेटण्यासाठी इच्छा झाली आणि त्यांना गरुड राजांना सांगितलं की आपण जावे हनुमानजींना आणि भेटावे आणि त्यांना सांगावे की मला भेटायचं आहे, त्यांना भेटण्याची इच्छा मला झालेली आहे. मग गरुडजी <clears throat> एका झेपेमध्येच हनुमानजी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी गेले आणि हनुमानजींना पाहिलं आणि नमस्कार केला. हनुमानजी ध्यानस्थ होते. ध्यानस्थ असल्यानंतर त्यांनी आवाज दिला गरुडराजांनी, हनुमानजी हनुमानजी दोन वेळा आवाज दिला. हनुमानजींनी हलकेसे आपले डोळे उघडले आणि त्यांच्याकडे कटाक्ष नजर अशी दिल्यानंतर स्मित करून त्यांना प्रणाम केला आणि त्यांना इथे येण्याचं विचारलं की आपण इथे कसे काय आला आहात. तर त्यांनी येण्याचं सर्व काही सांगितले की भगवान विष्णू आपले पाहण्याकरता, आपल्या भेटण्याकरता आतुर आहेत आणि आपल्याला तत्काल जायचं आहे आणि त्यांना भेटायचं आहे. <clears throat> हनुमानजीचं ते रूप थोडंसं पाहिल्यानंतर गरुड राजांना थोडंसं विचलित झालं होतं, कारण वयस्कर असे हनुमानजी दिसत होते, दाढी वगैरे असे सफेद झालेली थोडीशी, म्हणजे केस वगैरे असे झालेले दिसत होते. आणि गरुडजी म्हणाले की हनुमानजी, तुम्ही माझ्यासोबत चला, मी आपल्याला घेऊन विष्णूजींच्याकडे आपण जाऊया. हनुमानजी म्हणाले नाही, आपण चला पुढे, मी ध्यानस्थ आहे आणि आपण चला पुढे, मी येतो म्हणाले. मग गरुडजी पुन्हा एक वेळ म्हणाले की आपण चला, आपल्या माझ्यासोबत आला तर तुम्ही लवकर पोचाल आणि आपण दर्शन लवकर होईल आपलं. <clears throat> परत एक वेळ हनुमानजी विनम्रपणे बोलले की आपण चला पुढे, मी येतोच. मग गरुड राजेंनी झेप घेतली, गरुड झेप, आणि दरबारामध्ये आले आणि येत आहेत तर पाहतायत काय, पाहतायत तर त्यांच्या आधी हनुमानजी तिथे विष्णूजींच्या होते आणि विष्णूजी स्मित असे करत हनुमानजी आणि ते बसले होते. गरुड राजांना प्रश्न पडला की हनुमानजी आतमध्ये आलेच कसे काय, कारण द्वारपाल म्हणून सुदर्शन चक्र होते तिथे आणि सुदर्शन चक्राला भेदून इथं आतमध्ये येणं हे असंभव आहे आणि हे माझ्याही आधी पोचले कसे काय. मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडला की तो सुदर्शन चक्र कुठं आहे आणि विष्णूजी स्मितहास्य करत हनुमानजींना म्हणाले की सुदर्शन आपण कुठे आहे ते थोडंसं सांगावं. हनुमानजींनी आपलं जे मुख आहे ते खोललं आणि त्याच्यातून बाहेर सुदर्शन चक्र आलं. मग गरुड राजांना जाणीव झाली की आपण जो अहंकार होता आपला की आपल्याशिवाय इतर तेज आणि गतिमान कोणीच नाही आणि सुदर्शन चक्र असं होतं की माझ्याशिवाय अस्त्रशस्त्र असं सगळे फेल आहेत आणि मीच सर्व आहे. हे गर्वाचं हे दोन्ही जे गर्व होते ते हनुमानजींनी एका ह्याच्यामध्ये पूर्णतः सांगून टाकलं की हनुमानजींनी <clears throat> गर्वाचं घर, मीपणाचा अहंकार हा ज्याच्यामध्ये येतो त्या सर्व काही गोष्टी अशा घडत असतात, त्याच्यातून शिकावं लागतं. आता याच्यातून कोणी काय शिकायचं हे जास्त त्यांनी ठरवा. मित्रांनो, जाऊया आपल्या विषयाकडे. आपला जो विषय आहे, कारण तुम्हाला जर आतुरते असते फक्त आम्हाला तेवढंच सांगा, बाकीचं काय सांगू नका. इतर गोष्टीसुद्धा थोड्याशा मित्रांनो आपण जाणीवपूर्वक ऐकाव्यात, आवर्जून ऐकाव्यात आणि त्याच्यातून आपण बोध घ्यावा प्रत्येकाने. याकरताच ह्या सगळ्या काही गोष्टी असतात, आटापिटा असतो. कारण आपण काय करतो, Pravin Vitekar चा नंबर दिसला लगेच फोन करायचा, साहेब मग काय ते बोर्ड कधी चालू आहे का नाही बंद आहे, माहिती येईल ना. माहिती आपण यूट्यूब चॅनल कशासाठी ठेवले, त्याच्यासाठी तर ठेवले ना मित्रांनो. माहिती येणार, मिळेल त्याच्यातून माहिती सर्व काय, बरोबर की नाही. सांगतो आता माहिती. आता आपल्याला खाकी गणवेश जर लवकर मिळायचं असेल, पाहिजे असेल तर काय करावं लागेल. प्रथमतः जे किट वाटप चालू आहे ते लवकरात लवकर संपवा. ज्यांचे ज्यांचे किट वाटप किट घ्यायचे राहिलेले आहेत ते त्यांनी लवकरात लवकर किट घेऊन जायची कृपा करावी आणि युनिफॉर्मचे जे मेजरमेंट आहे ते लवकरात लवकर द्यावे, जेणेकरून मेजरमेंट आता दिलेला आहे मित्रांनो आपण, आणि कपडा जसा येईल तसा शिलाईसाठी जाणार आहे बरं का मित्रांनो. कपडा जसा मंडळामध्ये आला की तसा तो शिलाईसाठी जाणार आहे. आता मंडळामध्ये कपडा कधी येईल, ज्यावेळेस हे किटची जागा संपल्यानंतर. त्यामुळे प्रथमतः जे किट आहे, सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांनी आहे ना किट मी घेऊ ना नंतर, असं न करता लवकरात लवकर किट घ्या मित्रांनो. जेवढे तुम्ही लवकर किट घ्याल तेवढे लवकर ती जागा मोकळी होईल आणि ती जागा मोकळी झाली की तिथे आपला जो खाकी गणवेशाचा कपडा आहे तो त्या ठिकाणी कपडा येईल आणि तिथून आपले जे काही मेजरमेंट घेतलेले आहेत त्याचबरोबर जे काही टेलर नियुक्त केले ते घेऊन जातील आणि आपल्याला लवकरात लवकर युनिफॉर्म परिधान करायला मिळेल. लवकरात लवकर सुरक्षा रक्षक मंडळ आपल्याला युनिफॉर्म देईल आणि आपल्याला परिधान करता येईल. याकरताच या सगळ्या काही गोष्टी आहेत. आता काही सुरक्षा रक्षक म्हणतील की साहेब आमचं काय, इतर जिल्ह्यातले, आता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रायगड येथे आपले संजयदादा पाटील यांची जी संघटना आहे ती संघटना भारतीय सुरक्षा रक्षक आणि श्रम कामगार युनियन ही संघटना आहे. संजयदादा यांनी हे पत्रव्यवहार केलेले आहेत. पत्रव्यवहार हा कोणाकोणाला केलेला आहे तर सांगलीमध्ये केलेला आहे, कोल्हापूरमध्ये केलेला आहे, रायगड, सिंधुदुर्ग या ठिकाणी सर्व काय केलं. मला वाटतं रायगडमध्ये बहुतेक चालू झालेलं आहे, पुण्यामध्ये सुद्धा चालू झालं आहे किट वाटपाचं. फक्त सिंधुदुर्ग किंवा रत्नागिरी या ठिकाणी थोडंसं नाही, अजूनपर्यंत चालू झालेलं नाही. इतर जिल्ह्यामधला सुद्धा आढावा घेतो, त्या त्या ठिकाणी त्या त्या जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक मंडळ जसं जसं त्यांना हे होईल त्या पद्धतीने ते घेत आहेत आणि तसंच घेत राहत आहेत. आता पुढे पुढेच घेत राहत आहेत. म्हणजे सांगायचं झालं तर आपल्या 14 जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष आहेत ते सध्या माथाडी आणि सुरक्षा रक्षक मंडळ हे दोन्ही मंडळं पाहत आहेत. त्यामुळे संपूर्णतः सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष असं नाही आहे. जसा त्यांना वेळ मिळेल, जसं त्यांना अनुदान उपलब्ध होईल त्या पद्धतीनं ते मागवून सगळ्या काही गोष्टी करतायत. लवकरात लवकर इतरही जिल्ह्यामधल्या सुरक्षा, आणि कारण कामगार मंत्री महोदयांचा आदेश आहे महाराष्ट्रातल्या संपूर्ण जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना हे किट वाटप झालं पाहिजे याकरता. आता काय सुरक्षा रक्षकांचे फोन आले की साहेब आमच्या जिल्ह्यामधले जे सुरक्षा रक्षक मंडळ आहे त्याच्यामध्ये थोडंसं लेवी संदर्भामध्ये माहिती आम्हाला पाहिजे होती आणि त्या संदर्भामध्ये त्याची चर्चा झाली, परंतु आम्हाला काय माहिती नाही. मित्रांनो काय काळजी करू नका, आपल्याकडे आहे ना सर्व काही माहिती. म्हणूनच मी नेहमी सांगत असतो की सुरक्षा रक्षक मंडळ 1981चं कायद्याचे जे पुस्तक आहे ते वाचा, सुरक्षा रक्षक मंडळाचा कायदा थोडासा जाणून घ्या आणि सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय हे थोडं आपण जाणून घेतलं तर आपल्याला समजेल की नक्की आपल्याला करायचं काय आहे. म्हणून इतिहास, आजचा जो आपला कार्यक्रम झाला सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा 2024, त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही इतिहास ठेवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांनी जे काही त्या काळी 1979, 80, 81 सालीमध्ये जे काय केलं आणि तिथून पुढे शासनापुढे लढा त्यांना द्यावंच लागला. 23वं कलम रद्द करण्याबाबत भरपूर असा मोठा लढा त्यांनी त्या काळी दिलेला आहे मित्रांनो. आणि त्या काळी सुरक्षा रक्षक त्यांच्या पाठीशी होते, खंबीरपणे त्या सुरक्षा रक्षक त्यांच्या पाठीशी उभे होते मित्रांनो. म्हणून बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना काही माहिती नसतो, फक्त आपलं असेच बोलायचे म्हणून बोलत असतात. असे सुरक्षा रक्षक सोडा, सुरक्षा अधिकारी असू देत किंवा त्याच्यावरचा आणि कोणी असू देत, सुरक्षा रक्षक मंडळाविषयी फार कमी माहिती आहे. आता मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकाला इतकं वर्ष झालं, पण मुंबईमधल्या सुरक्षा रक्षक ॲडमिनिस्ट्रेशन कोण आहेत, ॲडमिनिस्ट्रेशन इन्चार्ज जर विचारलं तर तुम्हाला कोणाला सांगता येणार नाही मित्रांनो. अकाउंट डिपार्टमेंटचे अधिकारी कोण आहेत सांगायचं म्हटलं तर कुठून मला सांगता येणार नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. ज्यांना माहिती आहेत पाहूया किती लोकांना माहिती आहेत की आपले इन्स्पेक्टर आपल्या एरियातले माहिती आहेत का.
आपल्या एरियाला इन्स्पेक्टर आहे का नाही आहे, त्यांचं नाव तरी माहिती आहे का? बऱ्याचशाच नाही, 90 नाही 95% सुरक्षा रक्षकांना माहिती नाही याबाबत. मग सुरक्षा रक्षक मंडळ चालतं कसं, त्याचा कारभार कसा चालतो, काय करावं लागतं, लेवीचं काय पर्सेंटेज आहेत, कसे आहेत, आपली लेवी 45.25% झाली तर 3% लेवी पण आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय आहे का, माहिती आहे का? आपण माहिती घेणं फार जरुरीचं आहे. आपण काय करतो, माहिती अभावी या सगळ्या काही गोष्टी आपल्याकडून घडत असतात मित्रांनो. आणि माहिती घ्यायची नाही आणि फक्त आपलं काहीतरी मेसेज टाकत राहायचा, कोणीतरी मेसेज घेतला की तो उचलायचा आणि फॉरवर्ड करायचा. मेसेजाचं काही गांभीर्य नसतं, मेसेज काय आहे काय नाही आहे आपल्यालाच माहिती नसतं आणि आपण फक्त फॉरवर्ड करत असतो. ज्यांनी फॉरवर्ड केला मी त्याला 2 प्रश्न विचारले की तो म्हणतो साहेब त्यांनी पाठवलेला मेसेज आहे. अरे त्यांनी पाठवलं तर त्याला विचार ना तो की हा मेसेज का पाठवलास म्हणून. मी तुला विचारतोय की माझ्या ग्रुपमध्ये जर हा मेसेज आला किंवा माझ्यापर्यंत जर तुम्ही मेसेज टाकता तर मीच तुम्हाला विचारणार, तुम्ही मला कशाला विचारताय की साहेब हे हे काय आहे? ज्यांनी पाठवलं त्यांना विचारा ना, त्याला माहिती असेल की हे माहिती आहे म्हणून तर त्यांनी मेसेज केला असेल ना, त्यांनाच माहिती नाही, उगाच आपले मेसेज टाकतायत असे काहीतरी, काहीच्या काही मेसेज असतात त्याला काय अर्थ नसतो, काही नसतो, आणि असलाच तर त्या संदर्भात माहितीच नसते, मग असे मेसेज फॉरवर्डच कशाला करायचे? म्हणूनच मित्रांनो आपण जाणून घ्यायचं की प्रत्येक गोष्ट आपल्याला माहिती असणं फार जरुरी आहे की सुरक्षा रक्षक मंडळ हे चालतं कसं, त्याचा कारभार काय आहे, कशा पद्धतीनं आहे किंवा नाही आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असणं फार जरुरीचं आहे मित्रांनो. आणि आपण काय करतो, त्या माहितीचा अभाव आपल्याकडे आहे मित्रांनो, म्हणूनच माहिती घ्या. आता येत्या शनिवारी आणि रविवारी आपले सुरक्षा रक्षक मंडळ सानपाडा बंद असणार आहे. शनिवारी तर हा दुसरा शनिवार असल्यामुळे मित्रांनो बंदच असणार आहे आणि रविवारी काही मंडळ चालू राहणार नाही, कारण किट वाटपासाठी 2 रविवार मागे चालू होते, ते चालू असल्याकारणाने सुरक्षा रक्षकांनी बरेचसेच सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक येऊन त्यांनी आपले जे काही किट आहे आणि युनिफॉर्म आहे ते फॉर्म जमा करून किट वाटपचा जो होता तो फायदा घेतलेला आहे रविवारचा, कारण जनरलशिप असते, आमचं असं असतं, आमचं तसं असतं म्हणून होतं. मित्रांनो आत्तापर्यंत हे संपायला पाहिजे होतं. माझ्या मते येणाऱ्या ह्या 1-2 दिवसामध्ये हे किट वाटप हे संपायला पाहिजे, राहिलेलं सुरक्षा रक्षकांनी घेऊन जावा. आता बरेचसे सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आमच्या त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की आम्हाला किट मिळत नाही आहे किंवा तुमचे दिवस भरले नाहीत किंवा काय आहेत. या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटना अध्यक्ष लक्ष्मणराव भोसले साहेब यांच्याकडे निवेदन दिले की साहेब आपण अध्यक्षांच्याकडे बसून या सगळ्या काय गोष्टीचा खुलासा करून घ्यावा आणि ते सुरक्षा रक्षकापर्यंत पोहोचवाव्यात की का त्या सुरक्षा रक्षकाला मिळत नाही आहेत किंवा का देण्यात येत नाहीत किंवा देणार किंवा नाही देणार येत्या काळामध्ये, या संपूर्णतः माहिती आपल्याला लक्ष्मणराव भोसले साहेब देतीलच. त्या अध्यक्षांकडे गेल्यानंतर संपूर्णतः माहिती घेतील. इतर संघटना प्रतिनिधी आहेत ते सुद्धा अध्यक्ष साहेबांच्याकडे जातील आणि विचारणा करतील की अशा सुरक्षा रक्षकांना ज्यांना 1 वर्ष झालेत, 2 वर्ष झालेत, त्यांना मिळत नाही आहेत आणि आता 90 दिवस झाले आहेत त्यांचा म्हणजे काय नक्की क्रायटेरिया कसा आहे पद्धतीनं पकडलेला आहे आणि त्यांना मिळणार किंवा नाही मिळणार या संदर्भामध्ये सर्व काही गोष्टी घेतल्या पाहिजेत.
असं अंदाज आहे की येत्या 1-2 दिवसामध्ये किंवा आजच आपल्या सुरक्षा रक्षक मंडळ नोटिफिकेशन पण काढू शकते की लवकरात लवकर हे किट वाटप आहे ते घेऊन जावावे, कारण आपल्याला युनिफॉर्मचा कपडा हा पाहिजे आहे आणि लवकरात लवकर तो सुद्धा आपल्याला परिधान करायचा आहे. आता कधीपासून परिधान करायचा किंवा काय करायचं या सगळ्या काही गोष्टी मित्रांनो सुरक्षा रक्षक मंडळ अध्यक्ष यांच्या हातामध्ये आहेत आणि तेच निर्णय घेतील की कसं काय करायचं आहे. बहुतेक आपल्या म्हणत असतील की तुम्ही म्हणत आहात कार्यक्रमामध्ये आपल्याला घ्यायचं होतं, सर्व काही करायचं होतं, परंतु वरपासून खालीपर्यंत आपल्याला त्याचं काहीच उत्तरच आलं नाही मित्रांनो, ना हो ना नाही ना काहीच उत्तर आपल्याला आलं नाही. त्यामुळे आपण निर्णय घेतला की आपण ही करणं चुकीची गोष्ट आहे, त्यामुळे आपण ती नाही आहे केलेली. आणि थोडासा त्याच्या पाठीमागचा आढावा घेतला, आपण सुद्धा मंत्रालयामध्ये जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली, लेबर डिपार्टमेंटमध्ये चर्चा केली आणि मग काही गोष्टी समजल्या की अशा अशा गोष्टी आहेत. आता त्या समोर मी तुमच्या ठेवू शकत नाही, परंतु लवकरात लवकर ते परिधान करायचं आहे आपल्याला आणि लवकरात लवकर परिधान करा, काही त्याचं हे करू नका, लवकरात लवकर तुम्ही परिधान करा अशी सर्वांची इच्छा आहे. अधिकाऱ्यांची सुद्धा तीच इच्छा आहे की लवकरात लवकर तुम्ही परिधान करावे, हा खाकी गणवेश आहे तो सर्वांचीच इच्छा, अधिकाऱ्यांची पण इच्छा अशीच आहे मित्रांनो. विशेषतः बघा मी ज्या ज्या अधिकाऱ्यांना भेटलो त्यांनी सुद्धा परिधान करा लवकर, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, अशीच इच्छा आहे मित्रांनो. अपेक्षा करूया की लवकरात लवकर सुरक्षा रक्षक मंडळ हे आपल्याला खाकी जो गणवेश आहे तो परिधान करण्याकरता सज्ज झालेला आहे. तयारी जोरदार चालू आहे. अध्यक्ष साहेबांनी सांगितले की तयारी कशी चालली आहे मुंबई बोर्डामध्ये, तसेच इतर जिल्ह्यामधले सुद्धा चाललेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा होतोय, खूप दिवसातून आपण भेटलोत, या सगळ्या काही गोष्टी आपल्या चर्चा होत आहेत. आणखीन काही गोष्टी असेल तर आपल्यासमोर नक्कीच ठेवू. आणखीन काही माहिती आली तर तुर्तास लगेच आपण ती माहिती आपल्यासमोर ठेवू. इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांना ज्यांना ज्यांना मिळालं आहे नाही मिळालं आहे अशा जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षकांनी माझ्याशी संपर्क साधायचा आहे. व्हॉट्सअप क्रमांक आपला सर्वांना माहितीच असतो, डिस्क्रिप्शनमध्ये मी ठेवलेलाच असतो. आपण त्याच्यामध्ये मेसेज करायचा, कॉल कृपया करू नका, आपण मेसेज करा, मेसेजला उत्तर मित्रांनो दिलं जाईल. आणि त्या संदर्भामध्ये आपण संजय दादा असतील किंवा इतर त्या संघटना असतील त्यांनासुद्धा आपण कळवूया की या या जिल्ह्यामधलं असं असं आहे, त्याही ठिकाणी आपण पत्रव्यवहार करावा. संपूर्ण जिल्ह्यामधले त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्या त्या ठिकाणी संघटना प्रतिनिधी ते काम करत असतात आणि त्या संघटना प्रतिनिधींनी तिथं सूचना केल्या तर त्या ठिकाणच्या सुरक्षा रक्षकांना न्याय नक्कीच मित्रांनो मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.